मी आज पनिर टिक्का किंवा ग्रेव्ही करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे हे मी आता सहा कांदे मीडियम घेतलेले आहेत, असे पटापट कापून घेतलेले आहेत. आपल्याला घाईत पटापट करता येतात म्हणून असे कापले आहेत. सहा टोमॅटो कापले आहेत, ते पण उभे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी दोन वेलच्या घेतल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन लवंगा घेतल्या आहेत. तुम्हाला तिखट जसं जास्त हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हे चार मी लसणाच्या पाकळ्या सोलून बारीक करून घेतलेल्या आहेत. मी गॅस चालू केलेला आणि आता कढई तापलेली आहे. मी आता याच्यामध्ये तेल टाकते. साधारण मी दोन चमचे तेल टाकते आहे, मीडियम दोन चमचे तेल टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये मी लवंग टाकते, लसूण टाकते, आल्याचा तुकडा आणि वेलची. मीडियम गॅसवर मी ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये जरा थोडं परतवाय, हे आता थोडंसं मी परतवून घेतलेलं आहे. आता मी कांदा घालते याच्यामध्ये. हा कांदा थोडा शिजेपर्यंत तेलामध्ये जरा शिजला पाहिजे, म्हणजे चांगलं लाल करायचं नाही, पण चांगलं परतवून हे घ्यायचं आहे कांदा असा. हा कांदा आता थोडा नरम झालेला आहे. याच्यामध्ये आता मी टोमॅटो टाकते. आता हा कांदा आणि टोमॅटो वगैरे ना दहा मिनटं आपल्याला आता वाफेवर ठेवायचा आहे. दहा मिनटं आता मी याच्यावर झाकण लावून वाफेवर ठेवणार आहे. आता ही दहा मिनटं झालेली आहेत. कांदा आणि टोमॅटो वगैरे हे वाफेवर मस्तपैकी शिजलेलं आहे बघा. आता मी हे गॅस बंद करते आणि आता हे थंड करायला ठेवते थोडा वेळ आणि नंतर मग मिक्सरला मी लावून घेणार आहे. ही बघा ग्रेव्ही चांगली झालेली आहे, बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता मी पनीरची तयारी करते फोडणी घालायची. मग अगोदर मी काय करते, पनीर मी जरा तेलामध्ये परतवून घेते, म्हणजे खाताना ते चांगलं जरा व्यवस्थित लागतं. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही तसं खाऊ शकता.
हे आता हलक्या हाताने असे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग कुस्कर पण होत नाही आणि हे असे तळले ना तेलामध्ये की थोडं कडकपणा येतो, खाताना बरे वाटतात खायला. हे आता मी डिशमध्ये काढून घेते पनीर तळलेलं. आता ह्या तेलामध्येच मी फोडणी घालते. थोडंसं मी तेल टाकते, चमचाभर एवढा. आता ही मिरची टाकलेली आहे मी, आता त्याच्यामध्ये थोडं परतवते. आता मी कांदा टाकते त्याच्यामध्ये. मी हा एक कांदा घेतलेला आहे. आता हे जरा चांगलं शिजलं पाहिजे, वाफवलं पाहिजे मस्तपैकी, तेलामध्ये शिजून यायला पाहिजे, करपवायचं नाही आहे. तांबूस कलर झाला की बाकीची फोडणी घालते मी. मी आता हे घरगुती मसाला आमचा दोन चमचे घेतलेले आहेत आणि हे मी जिरं पावडर घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेली आहे, आपल्याला अंदाजानुसार घ्यायची आहे थोडे थोडे, हळद घेतली आहे आणि मी गरम मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जास्त जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. मी आता हे सगळं मिश्रण फोडणीमध्ये घालते. हे आता मी छान परतवून घेतलेला आहे कांदा. आता याच्यामध्ये टमाटो आणि कांद्याची पेस्ट केलेली मगाशी मी याच्यामध्ये फोडणीत घालते. आता हे आता छानपैकी ढवळून घ्यायचं आहे, पूर्ण मिश्रण व्हायला, मिक्स व्हायला पाहिजे हे सगळं मिश्रण. हे अंदाजेनुसार आता मी मीठ टाकते, एक ते दीड चम सव्वा चमचा म्हणा तेवढा घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जसं पाणी हवं असेल, म्हणजे आपल्याला घट्ट जेवढं हवं असेल किंवा पातळ हवं असेल तर आपण पाणी थोडं घालू शकतो. मी थोडंसं पाणी घालते. आता याच्यामध्ये मी तळलेलं ते पनीर होतं ना ते आता घालते. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते.
आता ह्याला ना कड यायला द्यायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला हे असं गॅसवर ठेवायचं आहे कडवत. आता याला कड आलेला आहे, पाच मिनटं होत आलेली आहेत, शिजत आलेलं आहे. मी आता गॅस बंद करते.